आज महत्वाचा अ, कार्यकर्त्यांसोबत बैठक पण आहे आणि आज एक पक्षप्रवेश झालेला आहे. नेमकं कोण आहेत आणि कशा पद्धतीने आता आपलं काम सुरू आहे या ठिकाणी?
शीतल देवरुखकर शेठ या उबाठाच्या उपनेत्या आहेत, त्याचबरोबरीने सिनेट मेंबर आहेत. बरेच वर्ष त्यांना त्यांच्याकडे राजकीय कामाचा जो आहे, राजकीय आणि सामाजिक या दोन्ही कामाचा अनुभव आहे आणि मला आज आनंद आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या हस्ते आज प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची महिला महिला अध्यक्ष या नात्याने मी आज त्यांचं मनापासूनचं स्वागत करते आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशच्या उपाध्यक्षपदी आम्ही त्यांची नेमणूक सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या दिवसात शीतल देवरुखकर शेठ या भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीने करतील.
काही राज्यामध्ये
मला वाटतं याचं उत्तर आपले आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण हे चांगल्या पद्धतीने देऊ शकतील, कारण कुठे युती करायची आणि कुठे नाही याचे सगळे निर्णय हे वरिष्ठ पातळीवर घेतले जातात. माझ्यासारख्या कार्यकर्तीचं काम आहे की ज्या ठिकाणी आम्हाला जबाबदारी देतील त्या ठिकाणी पक्षाचा प्रचार आणि प्रसार करणे आणि जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते निवडून आणण्याची जबाबदारी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आहे आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं त्या त्या ठिकाणी आमची कामाला सुरुवातही झालेली आहे.
अंबरनाथ आणि
पासूनचा आनंद आहे, खूप आनंद आहे. बदलापूरची आमची नग नगराध्यक्ष रुचिता घोरपडे हिनी त्या ठिकाणी कार्यभार सांभाळलेला आहे आणि उद्या आम्ही अंबरनाथला जाणार आहोत. अंबरनाथला आमची नवनियुक्त त्या ठिकाणी नगराध्यक्ष तेजश्री करंजुले या उद्या पदभार स्वीकारणार आहेत आणि त्या क्षणाचा साक्षीदार व्हायला मी सुद्धा उद्या त्या ठिकाणी पोहोचणार आहे. ते नेते आहेत आमचे सावे साहेब आहेत, आमचे भागवतजी कराड आहेत, आमचे आमदार संजय केणेकर आहेत. हे सगळेजण जे नाराज आहेत त्यांना भेटायचा प्रयत्न करतायत, त्यांची नाराजी दूर करायचा प्रयत्न करतायत. आज सकाळपर्यंत मी पाहिलं की बऱ्याच पद्ध बऱ्याच प्रमाणामध्ये आमचे जे नाराज महिला होत्या, आमचे काही भाऊ होते, या सगळ्यांना शांत करण्यामध्ये पक्षाला यश त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि प्रत्येकालाच तिकीट हवं होतं की तिकिटाच्या जागा फार कमी आणि इच्छुकांची संख्या जास्त आणि यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्याच नाही सगळ्याच ठिकाणी या झालेल्या आहेत आणि त्यामुळे आमच्याकडनं आमचे नेते, आमच्या सगळ्या तिकडच्या आमच्या ताई, आमचे भाऊ जे नाराज आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतायत आणि बऱ्यापैकी आता शांत झालेलं वातावरण पाहायला मिळतंय.
पक्षाचं कारण हेच आहे की मी प्रभाग क्रमांक एक्कावन्नमध्ये इच्छुक होती आणि इच्छुक म्हणून मी माझ्या वरिष्ठांकडे तशी इच्छा देखील प्रगट केली होती. मी अनेकदा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मी अनेकदा त्यांना मेसेजेस पाठवले, परंतु माझ्या मेसेजेसकडे दुर्लक्ष करण्यात आलं. माझ्याशी पक्ष वरिष्ठ पक्ष पक्षाने वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी जेव्हा मी त्यांच्याकडे दाद मागितली तेव्हा हात वरती केले.
आणि मग कुठेतरी मी दुखावले गेले की ठीक आहे, मी आपल्या कुटुंबाचा भाग आहे, मी आपल्या कुटुंबामधली सदस्य आहे, तिकीट नाही दिलं तरी चालेल, परंतु किमान एकदा बोलणं तर होणं गरजेचं होतं, एकदा माझ्याशी संवाद साधणं गरजेचं होतं. परंतु अशा कुठल्याही प्रकारचा संवाद माझ्याशी साधला गेला नाही, याचं अत्यंत दुःख आहे मला. आणि जर मी पक्षासाठी इतकी वर्ष काम करते, सलग वीस वर्ष मी पक्षासाठी काम करते, पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतीये, संघटना बांधणीसाठी झटते आहे, संघ संघटना मजबूतीसाठी झटते आहे, आणि मग हे सगळं करत असताना विद्यार्थ्यांचे एका बा-, दुसऱ्या बाजूला मी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवते आहे, शिक्षकांचे प्रश्न सोडवते आहे, पक्षाची भूमिका ठळकपणे मांडते, आणि हे सगळं करत असताना जेव्हा मी काहीतरी आपल्याकडे मागते तेव्हा आपण तर, अ, स्पष्टपणे हात वरती केले, काही हरकत नाही, परंतु मी तुमच्या कुटुंबाची एक भाग म्हणून कमीत कमी माझी संवाद साधणं गरजेचं होतं. मी आपली होती.
आता भाजपाने उमेदवारी दिलेली आहे आपल्याला.
अनेकाने अनेक एक मिनिट एक मिनिट अनेकाने
आता भाजपाने
हे बघा, आता उमेदवारी देण्याचा
पक्षप्रवेश तुम्ही उल्हासनगरमध्ये कसा नेमला? पक्षप्रवेश तुम्ही उल्हासनगर कसं काय?
पक्षप्रवेश आज आपण बघत आहात की आपण जर बघत असाल तर निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये सगळ्याच पक्षाचे वरिष्ठ नेते हे आपापल्या पक्षामध्ये काम करण्यासाठी किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या इच्छुक उमेदवारांकडे सॉरी उमेदवारांसोबत काम करण्यासाठी सगळेच व्यस्त आहेत.
म्हणजे मुंबई सोडून उल्हासनगर कसं निवडलं?
त्यामुळे त्याच पद्धतीने आम्हाला हा प्रवेश चित्राताईंच्या माध्यमातून आणि
मॅडम, पक्षनिष्ठा राहिलेली नाहीये यावरून आता स्पष्ट होतंय. अनेकांनी तुमच्या पद्धतीने ज्या पद्धतीने तिकीट मिळालं नाही म्हणून पक्ष सोडलाय, याचा अर्थ असा आहे की पक्षनिष्ठा राहिलेलीच नाही.
आता आपल्यासमोर मी बऱ्याच गोष्टी मांडलेल्या आहेत. आपणच ठरवलं पाहिजे की पक्षनिष्ठा राहिली आहे की नाही राहिली आहे. मला वाटतं ह्याच्यापेक्षा चांगलं उत्तर तुमच्याशिवाय कोणी देऊ शकत नाही.
आता भाजपकडून उमेदवारी देण्यात आली.
Okay, thank you ma'am, thank you ma'am.
हे बघा, आता आपल्याला क-, लक्षात आलं असेल की आतापर्यंत सगळ्या इच्छुक उमेदवारांना किंवा उमेदवारांना तिकीटं दिली गेलेली आहेत, त्यांची छाननी होईल आणि, अ, त्याच्यानंतर काम करायला उमेदवार सुरू करतील. त्यामुळे मी कुठल्याही प्रकारच्या, अ, अपेक्षेने इकडे आलेली नाही आहे. मला सन्माननीय देवेंद्र साहेबांच्या, अ, मार्गदर्शनाखाली, रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या चित्राताईंच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचं आहे. मला प्रगतशील विकसनशील महाराष्ट्राचा भाग व्हायचा आहे, ही एक एवढीच अपेक्षा आहे.
तुम्ही अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे का मग एकावन्न मध्ये?
नाही, मी उमेदवारी नाही दाखल केली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.